रोगांचे अधिष्ठान हे शरीर आणि मन हे दोन असते. त्यामुळे आपल्याला विविध शारीरिक आणि मानसिक आजार हे होत असतात. तेव्हा हे आजार उत्पन्न होऊ नये म्हणून आपण नक्कीच प्रयत्न करू शकतो. म्हणजे आयुर्वेदाचे प्रयोजनच, म्हणजे त्याचा उद्देशच आहे की स्वास्थ्यस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम. म्हणजे स्वास्थ्यस्य स्वास्थ्य रक्षणम म्हणजे prevention is better than cure. म्हणजे आपल्याला आजार उत्पन्नच होऊ नये यासाठी आपण काळजी घ्याय घ्यायला हवी. आणि जरी आजार उत्पन्न झाले तर आतुरस्य विकार प्रशमनम म्हणजे आपण ती तशी चिकित्सा करून ते आजार आपण थांबवूया. आणि शारीरिक आजार होऊच नये यासाठी आपण दिनचर्या, मग ऋतुचर्या, आहार विहार हे योग्य असणे याने आपण आजाराची रोकथाम करू शकतो. आणि मानसिक आजारासाठी चांगले सुविचार ऐकणे, चांगला सत्संग, चांगले व्हायब्रेशनमध्ये राहणे आणि मनासाठी मेडिटेशन. म्हणजे शारीरिक आजारासाठी जसं व्यायाम शरीरासाठी करतो आपण शरीरासाठी, त्याच पद्धतीने मनासाठी जसं आपण मेडिटेशन करतोय, ध्यानधारणा, त्या पद्धतीने आत्म्यासाठी सुद्धा आत्मा त्यासाठी ही जी चैतन्य ऊर्जा आहे यासाठी पण आपण व्यायाम करायला हवा. यासाठी परमात्म्याचे ध्यान करून त्याच्या गुण आणि शक्ती आपल्यामध्ये आणायला हव्यात.